आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही आणि मोजायची बी नाही आणि आम्हाला तुम्हाला द्यायची बी नाही. त्याच्यामुळं तुम्ही या पंचनामा करा आणि तुम्ही पंचनामा करून आम्हाला काय पंचनामा नाही नाही पंचनामा करा.
पंचनामा बी नाही करायचा. नाही नाही विरोध म्हणून.
हा, विरोध म्हणून पंचनामा करायचा. आमचा विरोध आहे.
तुम्ही तुम्ही या ठिकाणी आला, तुमचा सन्मान.
हा, विरोध म्हणून आमचा पंचनामा करा आणि पंचनामा करून आम्हाला वाचून दाखवा आणि मग आम्ही ते जी बाधित शेतकरी.
लातूर जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला सातत्याने विरोध होताना दिसतो आहे. मागच्या काही दिवसाखाली याच शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी रोखले होते. आज देखील लातूरच्या चाडगाव, मोठेगाव आणि मोरवड या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी या अधिकाऱ्यांना मोजणीपासून रोखले. शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय मागणी आहे, सातत्याने या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करताय?
मागणी काय साहेब, शेतकऱ्याकडे जमिनी चोरल्या दोन दोन तीन तीन एकर, ती जर ह्या शेता ह्या समृद्धी मार्गात गेला तर शेतकरी जगायचा कसा आणि त्यांनी खायचं काय आणि ह्याचे पैसे आलेले किती दिवस पुरतील? आपण शेतकरी नको म्हणाले तर ह्याला एवढं का धाड भरले की याने याला मार्गच करायचा? प्रत्येक ठिकाणी शेतकरी विरोध करायला आहे. एवढे निदर्शनं केले, तहसील समोर उपोषणं केले लोकांनी, शेतकरी तिथं चाललाय. एवढं सगळं करत असताना ह्याला एवढं काय ब- बसले की याचा मार्ग तयार करायचा?
तुमचं नाव काय, तुमचं किती क्षेत्र चाललंय आणि तुम्ही देखील आता युवक म्हणून देखील उतरलाय?
अ, साहेब, माझं नाव बालाजी हाके आणि माझं गाव भोकरंबा. माझं नऊ एकर क्षेत्र या अ, शक्तिपीठ महामार्गामध्ये जाते आणि जमिनीच्या दोन्हीच्या मधून रस्ता जात असल्या कारणाने माझी त्या भागात देखील अर्धी जमीन राहते, या भागात अर्धी. मग मी व्हायची कशी? मूळ प्रश्न. मुळात हा शक्तिपीठ महामार्गाची आम्हाला गरजच नाही साहेब. आम्ही या भागातले सदन शेतकरी आहेत. हा मांजरा पट्ट्यामधला बेल्ट आहे. इथं पारंपरिक आम्ही इथं ऊस आमचं पीक आहे. आम आम्हाला ह्या शक्तिपीठ महामार्गाची गरज नाही. आम्ही वारंवार अ, अ, सरकारला सांगितलं की आम्हाला शक्तिपीठ महामार्ग नको आहे, तरीही अ, शिक- अ, सरकार याची दखल घेत नाही साहेब.
शेत शेतकरी संघटनेने देखील जाहीर पाठिंबा दिला आहे. तुम्ही आता आसोड घेऊन येत या आंदोलनामध्ये सहभागी आहे.
येणाऱ्या काळात हे सरकार काय ऐकणार नाही, पोलीस बंदोबस्त लावणार, काहीतरी व्यवस्थित करून मार्ग जोरजबरदस्ती करून शेतकऱ्याला करणार. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी चाबूक ठेवायचा, चाबकाने अधिकाऱ्याला फोडून काढायचं. दोन तीन अधिकारी फोडून काढले, कुठलाच मार्ग होत नाही, काहीच होत नाही आणि शेतकऱ्याचा काहीच फायदा नाही. शेतकरी नको मला येत ना, कशाला मार्ग काढायचा? मग उद्योगपतीला मोठे करायला, कॉन्ट्रॅक्टरला मोठे करायला कशाला काढायचा मार्ग हा? त्याची काहीच गरज नाही शेतकऱ्याला. हा मार्ग रद्दच केला पाहिजे पूर्णपणे.
एकूणच जर पाहिलं तर मागच्या काही दिवसापासून लातूर जिल्ह्यात सातत्यानं या शक्तिपीठ महामार्गाला विरोध होतोय.